श्री स्वामी समर्थ. तूळ राशी चार ते दहा ऑगस्ट साप्ताहिक राशी भविष्य. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तूळ राशीला येणारा आठवडा कसा जाणार? तर तूळ राशीला येणारा आठवडा खूप महत्त्वाचा ठरणार आहे. या आठवड्यात तुम्हाला कौटुंबिक, आर्थिक, सामाजिक आणि वैयक्तिक बाबतीत काही चढ उतार जाणवतील. मात्र तुम्ही धैर्य आणि संतुलनाच्या जोरावर सर्व गोष्टीवर यशस्वीरित्या मात करू शकाल. चला तर मग जाणून घेऊ तूळ राशीचे प्रत्येक क्षेत्रातील सविस्तर साप्ताहिक राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी कायम राहील. आरोग्य. तूळ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात डोकेदुखी, थकवा, पाठदुखी असे त्रास जाणवू शकतात. तसेच कामाच्या अतिताणामुळे मानसिक अस्वस्थता जाणवू शकते. त्यामुळे आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. तुम्ही या आठवड्यात ध्यान आणि योग केल्यास मानसिक स्थिरता मिळू शकते. आहारात सात्विकता ठेवा. शरीराला आवश्यक झोप घ्या. पाण्याचे अधिक सेवन करा. आरोग्याला प्राधान्य द्या. कौटुंबिक जीवन. तूळ राशीच्या कुटुंबातील वातावरण शांत राहील. भावंडांचे गैरसमज होऊ शकतात, त्यामुळे संवादात संयम ठेवा. तसेच घरात कोणत्या तरी गोष्टीवरून वडीलधाऱ्यांशी वाद होण्याची शक्यता आहे. कुटुंबातील व्यक्ती तुमच्यावर विश्वास ठेवतात, त्यामुळे कोणताही निर्णय घेताना त्यांच्या भावना विचारात घ्या. कुटुंबाला वेळ द्या. आध्यात्मिक जीवन. तूळ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात मानसिक शांती मिळवण्यासाठी धार्मिक स्थळी जाण्याची इच्छा होईल. तुम्हाला या आठवड्यात गुरुवारी एखाद्या मंदिरात जाऊन ध्यानधारणा करणे फायदेशीर ठरेल. तसेच आई वडील किंवा गुरूंचा आशीर्वाद घेणे लाभदायक ठरेल. एखाद्या धार्मिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल. तुम्ही ज्येष्ठ नागरिकांचा संवाद साधल्यास सकारात्मक ऊर्जा मिळेल. शिक्षण. तूळ राशीच्या विद्यार्थ्यांना या आठवड्यात अधिक मेहनत घ्यावी लागेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना आत्मविश्वासाची गरज भासेल. तुम्हाला अभ्यासात एकाग्रता वाढवण्याची आवश्यकता आहे. या आठवड्यात तुम्हाला एखादे सिनियर किंवा शिक्षक योग्य मार्गदर्शन करतील. अभ्यास वृत्ती, प्रोजेक्ट किंवा शिष्यवृत्ती संदर्भात एखादी चांगली बातमी मिळेल. तसेच परदेशी शिक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्यांना चांगला संकेत मिळेल. या आठवड्यात तुम्हाला इलेक्ट्रॉनिक गॅजेट्सपासून दूर राहावे लागेल. यामुळे अभ्यासावर लक्ष केंद्रित करता येईल.
करिअर आणि व्यवसाय. तूळ राशीच्या कामगारांना या आठवड्यात कार्यक्षेत्रात चांगले स्थैर्य मिळेल. काही नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठांकडून तुमच्या कामाची प्रशंसा होईल. कार्यक्षेत्रात काही महत्त्वाचे बदल घडतील. नवीन प्रोजेक्ट हाती लागतील. त्यामध्ये अधिक मेहनत घ्यावी लागेल. तसेच सहकाऱ्यांशी समन्वय ठेवावा लागेल. त्यांचा गैरसमज दूर करावा लागेल. ज्यांनी नोकरी बदललेली असेल त्यांना कामाच्या ठिकाणी नवीन पद्धतीशी जुळवून घ्यावे लागेल. व्यावसायिकांना या आठवड्यात नवीन गुंतवणुकीसाठी थोडा वेळ अजून वाट पाहावी लागेल. सध्या तुम्हाला जुने व्यवहार पूर्ण करण्यावर लक्ष द्यावे लागेल. भागीदारीच्या व्यवसायात भागीदाराशी स्पष्टता आणि पारदर्शकता ठेवा. आर्थिक स्थिती. तूळ राशीच्या व्यक्तींची आर्थिक बाजू चांगली असेल. तुमचे अडकलेले पैसे परत मिळतील. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला गुंतवणुकीसाठी चांगली संधी मिळेल. पण गुंतवणूक करण्याआधी अनुभवी व्यक्तींचा सल्ला घेणे आवश्यक असेल. सध्या शेअर बाजार किंवा सट्टा यांपासून दूर राहणे हिताचे ठरेल. आठवड्याच्या मध्यानंतर अनावश्यक खर्च वाढू शकतात. त्यामुळे खर्चांवर नियंत्रण ठेवावे लागेल. पैशांची योग्य बचत करावी लागेल. प्रेम आणि वैवाहिक जीवन. तूळ राशीच्या प्रेमी जोड्यांना या आठवड्यात जोडीदारासोबत वेळ घालवता येईल. या दरम्यान तुम्हाला भावनिक क्षण मिळू शकतात. तुम्ही प्रेमात अत्यंत भावनाशील व्हाल. प्रेमसंबंध अधिक गहिरे होतील. या आठवड्यात तुमचे प्रेमाचे नाते पुढच्या टप्प्यावर नेण्यासाठी हा काळ शुभ असेल. तूळ राशीच्या वैवाहिक जीवनात संवाद वाढवावा लागेल. तुमच्या वैवाहिक नात्यात घरगुती अथवा बाहेरच्यांचा हस्तक्षेप यामुळे नात्यात दुरावा येऊ शकतो. त्यामुळे या आठवड्यात संयम आणि समजूतदारपणा ठेवणे आवश्यक आहे. तसेच एकमेकांवर विश्वास ठेवा. जोडीदारासोबत रोमॅन्टिक वेळ घालवा. यामुळे वैवाहिक जीवन आनंदी राहील. एकूण तूळ राशीला हा आठवडा सकारात्मक परिणामांचा असेल. तुम्ही संयम व संतुलन ठेवल्यास आठवडा यशदायी असेल. तसेच आरोग्य, करिअर, प्रेम या क्षेत्रात अपेक्षित फळ मिळेल. तुमच्यातील विवेकबुद्धी वाढीस लागेल. आठवडा लाभदायक असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.